श्रीराम समर्थ नऊ जानेवारी नाम व विकल्प नाम घेऊ लागले की विकल्प उठतात आणि ते घेण्याबद्दलची निष्ठा कमी होते याला काय करावे अशी तक्रार सर्वसाधारणपणे आपण करतो पण असे होण्यातच नामाचे महत्त्व प्रस्थापित होते हे आपल्या लक्षात येत नाही मनुष्य नाम घेऊ लागला की विकल्पांना असह्य होते आणि आता हा नाम घेऊ लागला आता आपली धडगत नाही अशा धास्तीने त्यांची तळमळ चालू होते आणि मनुष्याला नामापासून परावृत्त करण्याचा ते प्रयत्न करतात विकल्प हे अतिसूक्ष्म आहेत त्यांचे उच्चाटन करायला त्यांच्यापर्यंत पोहोचणारा आणि तितकाच सूक्ष्म असा उपाय पाहिजे तो उपाय म्हणजे भगवंताचे नाम एखाद्या वेळात सर्प शिरला तर त्याला बाहेर काढण्याकरिता त्याच्यापर्यंत पोहोचून त्याला तिथे राहणे असह्य करेल असाच उपाय करणे जरूर असते बाहेरून कितीही आरडाओरडा केला तरी त्याचा उपयोग होत नाही वेळात धूर किंवा गरम पाणी सोडले की तो बाहेर येत त्याप्रमाणे नाम घेतले की विकल्प उठतात म्हणजे मूळ नामाची आज जाऊन पोचली असे ठरते तर मग नाम घेऊ लागल्यावर विकल्प येऊ लागले तर गांगरून न जाता ते सुचिंद आहे असे समजून विकल्पांच्या उच्चाटनाची गुरुकुल्ली मिळाली अशा जाणीवेने जास्त आस्थेने नाम घेण्याचा निश्चय करावा हाच त्याला उपाय आहे नामाबद्दल सुरुवातीला सर्वांचीच वृत्ती साशंक असते पण आपण पड़ सतत नाम घेत गेल्यानेच विकल्प कमी होतात कोणतीही गोष्ट अभ्यासाने साध्य होत असते आज खरी भक्ती नाही म्हणून भगवंताचे स्मरण नाही आणि भगवंताचे स्मरण ठेवण्याचा अभ्यास केल्याशिवाय खरी भक्ती येत नाही शहाण्या माणसाने उगीच विकल्प न लढविता भगवंताचे स्मरण ठेवायला आरंभ करावा विकल्प जाऊन भगवंताचे संकल्प उठू लागले की आपले काम झाले आपण रस्त्याने चाललो की नको ती माणसे भेटायचीच पण आपण आपले चालणे चालू ठेवावे तसे विकल्प आले तरी आपण आपले नाम सोडू नये पण गंमत अशी होते की वाईट मनुष्य भेटला आणि आपण त्याच्याकडे लक्ष द्यायचे नाही असे म्हटले तरी तो मुद्दाम खा करतो आणि आपले लक्ष वेधतो अशा वेळी त्याच्याकडे पाहूनही आपण त्याचप्रमाणे विकल्पांनी आपले लक्ष, विकल लक्ष ओढून घेतले तर नावडीने लक्ष द्यावे पण आपले नाम सोडू नये शंका घ्यायचीच झाली तर नाम चालू ठेवून घ्या म्हणजे ते नामच शंकांचे निरसन करी आणि विकल्पांनाही हळूहळू पाय बंद घाली आज से बोधवचन पुष्क के ले ले शंके ने व्यर्थ अपन नाम सोडना नहीं नक्की ठर की आपली वृत्ति निशंक होते जय जय रघुवीर समर्थ जानकी जीवन स्मरण जय रा, राम जय राम जय रा, जय राम जै रा,